नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, साहित्यिक, कवी. मित्र हो, मी अनेक छोटी मोठी गीत, कथा आणि काव्य लिहिलेली आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेने त्याला फार पसंती दिलेली आहे. परंतु आता एक नवीन, ज्या माझे जे चाहते आहेत या महाराष्ट्रामधले, त्या चाहत्यांसाठी मी एक नवीन खमसा. आता खमसा हा गायनाचा प्रकार हा जास्त उर्दू, हिंदी किंवा भोजपुरीमध्ये लिहिला जातो किंवा गायला जातो, परंतु मी हा प्रयोग मराठीमध्ये करत आहे. त्या खमशाचा आशय असा आहे की एखादी व्यक्ती किंवा एखादा सजीव प्राणी हा जेव्हा मृत्यूशी येतो किंवा त्याचा मृत्यू समीप आल्यानंतर त्याला जाण होते आणि त्यापैकी माणूस हा इतर प्राण्यांपेक्षा अति हुशार आहे आणि तेवढा स्वार्थी आहे आणि तेवढाच लोभी आहे. त्यामुळे एखाद्या माणसाला मृत्यू समीप आल्यानंतर तो माणूस आपल्या जवळील पत्नी, आई, भाऊ किंवा मुलं किंवा आपले मित्रमंडळी ह्यांना बोलून घेतो आणि त्यांना आपली मृत्यूनंतर असणारी जी अपेक्षा कुटुंबाबद्दल, मित्रांबद्दल किंवा आपल्या अपेक्षितांबद्दल जी असते आणि तो कथन करतो आणि तो कथन करतो आणि तो आशय हा खमशामध्ये मी उतरलेला आहे. जर हे खमसा आवडलं तर आपण या मला दाद द्या, नाही आवडलं तरीही दाद द्या आणि कळवा आपली पसंती किंवा आपलं कमेंट कळवा. DISHA SOCIAL MEDIA च्या खास चॅनलवरती मी हे सादर करत आहे. मी गायक नव्हे, मी फक्त लेखक आहे, कवी आहे. कृपया याची नोंद घ्या. आवाजाकडे लक्ष देऊ नका. शब्दाचे बोल मला साथ देत आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ऑर्गन मास्टर अभिषेक कुंभार, ज्याने आज 10 वर्षात अनेक वेगवेगळ्या पथकातून ऑर्केस्ट्रा, कवाली किंवा अनेक गाण्याच्या स्टेजवरती ज्याने ऑर्गन मोठमोठ्या कलावंतांना साथ सहभाग दिलेला आहे. आणि कोरसला आमचे किशोर लाड आहेत. आणि आमची ह्या काय प्रोफेशनल गाण्याची ही पार्टी नव्हे, मी एक कवी असल्यामुळे हे लोकांना माझ्या भाषेतून, माझ्या शब्दातून आणि DISHA SOCIAL MEDIA च्या रसिकांसाठी सादर करत आहे. <clears throat> मला जाळताना ठेवा मन शांत, मला जाळताना ठेवा मन शांत, चितेवर मजला जळू द्या निवांत, चितेवर मजला जळू द्या निवांत, चितेवर मजला जळू द्या निवांत. मिळवण्या माया ही दिली देहातस्ती, या मायेवरती येऊ द्या नमस्ती, या मायेवरती येऊ द्या नमस्ती, या मायेवरती येऊ द्या नमस्ती. का तर माझ्या निर्वाणाला राहावी ना खंत, माझ्या निर्वाणाला राहावी ना खंत, चितेवर मजला जळू द्या निवांत, चितेवर मजला जळू द्या निवांत. मला जाळताना ठेवा मन शांत, मला जाळताना ठेवा मन शांत, चितेवर मजला जळू द्या निवांत. पत्नी मुले अपेष्टित म्हटले होते माझे, स्वार्थी ह्या जीवनामध्ये व्यर्थ हे ओझे, स्वार्थी ह्या जीवनामध्ये व्यर्थ हे ओझे, स्वार्थी ह्या जीवनामध्ये व्यर्थ हे ओझे. जिवंत असून माझा झाला आहे अंत, जिवंत असून माझा झाला आहे अंत, चितेवर मजला जळू द्या निवांत, चितेवर मजला निवांत. धग धग त्या या जीवनाचा व्हावा एकदा अंत, धग धग त्या या जीवनाचा व्हावा एकदा अंत, रग रग त्या चितेवरती व्हावे चिर शांत, रग रग त्या चितेवरती व्हावे चिर शांत, रग रग त्या चितेवरती व्हावे चिर शांत. सतीशा चितेशी माझ अखेरीच नात, सतीशा चितेशी माझ अखेरच नात, चितेवरी मजला जळू द्या निवांत, चितेवर मजला जळू द्या निवांत, चितेवर मजला जळू द्या निवांत, मला जाळताना. बघ.